Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सकाळी निवडणूक आयोग यावर खडी फोडण्याचं काम संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून चालू आहे. एक सोयीचं राजकारण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचं असं आहे की आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर, कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचा आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा. मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटतं की 2014 आणि 2019ला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि एनडीए मध्ये हे लोक होते, त्यांना 18-18 खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते, तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही, तेव्हा त्यांना ईव्हीएमवर कुठेही आक्षेप वाटला नाही, तेव्हा निवडणूक आयोगाचं कौतुकाचे असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या त्यांचे युट्यूबवर आणि अन्य जागी दिसतात. म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे 18-18 खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळंच चांगलं होतं, सगळंच एकदम रंगतदार होतं. आणि आता तुम्हाला 21 लढून पण जेव्हा तुमचा 9 वर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचं वाटतो. मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे 9 जागी, तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएमवर आक्षेप का घेत नाही? तिथे तुमचा ईव्हीएम व्यवस्थित चाललाय, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. ही जी काही मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता आहे, आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळं चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं, ही जी काही घाणेरडी मानसिकता आहे हिला महाराष्ट्रामध्ये थारा मिळता कामा नये, हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे. बोला.
संजय राऊत नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणतायत की शेअर बाजाराप्रमाणे भाव लावला जात आहे, शिक्षकांना विकत घेऊ नका.
तर नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये विद्यार्थी मतलब वर्गातला सर्वात चिटर विद्यार्थी शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल तर बिचारा त्या शिक्षकांना, नाशिकच्या शिक्षकांना काय वाटत असेल, ज्यांनी आतापर्यंत कुठलीही परीक्षा प्रामाणिक पद्धतीने दिली नाही, जो आपला मालक समान प्रिन्सिपल बरोबर प्रामाणिक राहिला नाही, तो संजय राजाराम राऊत अगर नाशिकच्या शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल आणि ज्ञान वाटत असेल तर त्या नाशिकच्या शिक्षकांच्या समोर मी हात जोडले पाहिजे.
संजय राऊत असंही म्हणतात की मुख्यमंत्री येऊन गेले, ते कशासाठी येतात जातात हे माहिती आहे.
मग तुझा जो मालक सगळीकडे फिरतो तो पण कशाला येत जातो हे पण तुला माहिती असलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नाशिक काय राज्यामध्ये फिरण्याचा अधिकार आहे आणि ते लोकांमध्ये लोकप्रिय असल्यामुळे ते लोकांमध्ये जातात आणि तुला त्याच्याबद्दल जास्त काही माहिती असेल तर तू जरा मीडियासमोर दे आणि आमच्या पण ज्ञानात भर टाक.
यावरून बोलताना पुढे संजय राऊत असंही म्हणाले की सुषमा अंधारे यांनी त्याबाबत व्हिडिओ दिला आहे, हेलिकॉप्टरमध्ये 20 कोटी उतरवले हे सगळ्यांनी पाहिलं.
असं आहे की त्याच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाच्या लोकांनी परत एकदा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या बॅगा तपासल्या तेव्हा तिच्यात काहीच सापडलं नाही. म्हणजे असे खोटे नाटे आरोप करून उगाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बदनामी या संजय राजाराम राऊतनी करू नये, नाहीतर कधीतरी तुझ्या रूममधल्या बॅगा आम्हालाही तपासायला लागतील.
डमी उमेदवारावरून संजय राऊत म्हणतात की ही पद्धत बंद व्हायला पाहिजे, लोकांना भ्रमित केलं जातं आणि मतं घेतली जातात.
ठीक आहे ना, पण तुझ्या निवडणुका कधीतरी तू जनतेमध्ये तू निवडून येण्याची हिंमत ज्या दिवशी करशील तेव्हा तुला ह्या निवडणुकीचे विविध पेत्रे जे वापरले जातात तेही तुला कळतील. तू बॅकडोर म्हणून जाणारा माणूस असल्यामुळे तुला निवडणुकीचा राजकारण आणि निवडणुकीची तंत्र हे कधीच कळणार नाही.
स्ट्राईक रेटवरून संजय राऊत असं म्हणतायत की सीएमचा स्ट्राईक रेट जो आहे त्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट चांगला आहे, पैशाने स्ट्राईक रेट घेतला, मुंबईची जागा लुटली, थैले आणि खोकेचा स्ट्राईक रेट आहे त्यांचा.
हो, आणि संजय राजाराम राऊतचा महिलांना शिव्या देण्याचा स्ट्राईक रेट अतिशय चांगला आहे. महिलांना धमक्या देऊन त्यांच्या घरावर दारूचा बॉटल मारण्याचा स्ट्राईक रेट संजय राजाराम राऊतचा अतिशय चांगला आहे. त्या स्ट्राईक रेटमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट कोणच कमी करू शकत नाही, एवढे मातब्बर लोक महाविकास आघाडीमध्ये आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीच्या बोलताना संजय राऊत म्हणतायत की सगळ्यात जास्त केंद्राने आम्हाला टार्गेट केलं, त्याचा फटका बसला.
असं टार्गेट केलं नाही, वस्तुस्थिती मांडण्याचं काम केंद्राच्या आमच्या नेतृत्वाने आणि विविध नेते मंडळींनी केलेलं आहे. महाराष्ट्राची वाट आणि महाराष्ट्राला रसातळाला घेऊन जाण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे. म्हणून ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांनी महाराष्ट्राला पिछे हटे, तर त्याला त्याच्याबद्दलच बोलणार ना, की जो बायडन बद्दल बोलणार काय?
ठाकरेंच्या कारवाईबाबत बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात आधी निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे. हे सरकार कोसळल्यावर पहिली कारवाई निवडणूक आयोगाच्या 3 अधिकाऱ्यांवर केली जाईल.
सरकार कोसळायला काय ते वडापावचं दुकान नाही, शिव वडापावचं दुकान नाही. आणि हे सरकार कोसळणार तर नाहीच, पण त्या अगोदर निवडणूक आयोगाच्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांवर किती लवकर कारवाई होते हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल.
तर जातीपातीच्या राजकारणाचा फटका एकट्या भाजपला कसा बसेल? जर राजकीय वोट बँक म्हणून कोणी एकाकडे बघतोय तर दुसरा दुसरीकडे बघतोय, असं विधान पंकजा मुंडेंनी केलंय.
त्याबद्दल मी त्यांचं विधान ऐकलं नसल्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत
GR प्रमाणे ज्यांचं सर्टिफिकेट दिलं जात असतील तर ते योग्य आहे, ज्यांचं नसतील तर त्यांना दिले जाऊ नयेत, अशी भूमिकाही पंकजा मुंडेंनी घेतली आहे.
नाही. पण ताईंचं मी हे बघितलं नसल्यामुळे, पत्रकार परिषद बघितलं नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल मागवल्याची माहिती आहे.
योग्यच आहे, कारण का ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या काळात पत्रकार परिषदे घेतली आणि चुकीची माहिती दिली आणि भ्रम पसरवला, तर माझ्या हिशोबाने त्यांची सगळ्या भाषणाची आणि पत्रकार परिषदेची माहिती घेऊन योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. आणि हे एक चांगलं उदाहरण लोकांच्या समोर उभं केलं पाहिजे की असं कोणीही येऊन चुकीची माहिती देऊन अगर मतदारांमध्ये भ्रम पसरवत असतील तर त्याच्यावर चांगलं योग्य ती आणि कडक कारवाई झालीच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.